या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शाहूवाडी तालुक्यातील गजापूर विशाळगड ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी करवसुलीसाठी नातेवाईकांना घेऊन जाणाऱ्या गावातील शेजारी राहणाऱ्याला जोराची हाक का मारली या गैरसमजातून झालेल्या मारहाणीत ग्रामपंचायत कर्मचारी नरेंद्र हेगिष्टे हे जखमी झालेत. गावातील गोपाळ मालुसरे यांनी हेगिष्टेंना मारहाण करून जखमी केलं. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. विशाळगड मार्गावर ग्रामपंचायत गजापूरच्या वतीनं करवसुली केंद्र उभारलं आहे. या ठिकाणी कर्नाटक पासिंग असलेल्या गाडीमधून शाहूवाडी तालुक्यातील भातळी येथील गोपाळ मालुसरे हा भा पर्यटकांना घेऊन जात होता. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी नरेंद्र हेगिष्टे यांनी कर मागणी केली. यावेळी हे माझे सर्व पाहुणे असल्याचं गोपाळ मालुसरे यांनी सांगितलं. असं असताना मला जोराचे हाक मारले असा मनात राग धरून मला येऊन त्यांनी मारहाण शिवीगाळ केल्याची फिर्याद जखमी नरेंद्र हेगिष्टे यांनी शाहूवाडी पोलिसात दिली आहे. घटनेचा तपास सहाय्यक फौजदार रवींद्र घोसाळकर, मानसिंग खताळ हे करत आहेत. TV NXT MARATHIसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.